नमस्कार, क्रिएटिव्ह आर्टमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाठींचं विणकाम कसं करायचं ते दाखवलं होतं आणि मायक्रम आर्टचे व्हिडिओ शेअर केले होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विणकामासाठी जे बेसिक साहित्य लागतं त्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आजचा हा व्हिडिओ आणि इथून पुढचे काही व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की जे विणकामामध्ये बिगिनर्स आहेत आणि विणकामाची आवड आहे, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी स्पेशल आहे. इथे मी लोकरीच्या विणकामासाठी ज्या बेसिक वस्तू लागतात त्याबद्दल थोडक्यात सांगते. इथे मी लोकर घेतली आहे, तुम्ही बघू शकता. लोकरीचे भरपूर कलर बाजारामध्ये अवेलेबल असतात. त्याचप्रमाणे लोकरीमध्ये काही प्रकारसुद्धा असतात. सुरुवातीला बेसिक विणकाम शिकण्यासाठी जे छोटे बंडल मिळतात ते घ्यायचे आहेत. आणि हा जो लोकरीचा हा गोल दिसतोय तो कसा तयार करायचा हे मी पुढे दाखवते. त्यानंतर आपल्याला विणकामासाठी सुई लागणार आहे. याला crochet म्हणतात किंवा हुक म्हणतात किंवा निडल म्हणतात, काहीही तुम्ही म्हणू शकता. तर ही सुई घ्यायची आहे. तर ही ॲल्युमिनियमची सुई आहे, साडेतीन एम एमची. आता ही दुसरी सुई आहे, हिला पकडण्यासाठी पाठीमागे प्लास्टिकचं हँडल दिलेलं आहे आणि ही सुई बाजारामध्ये पंचवीस रुपयाला मिळते. इथे दहा नंबर लिहिलेला आहे आणि ही सव्वा तीन एम एमची सुई आहे. त्यानंतर ही स्टीलची सुई आहे. ह्या सुईवरती अकरा नंबर लिहिलेला आहे आणि ही सुई बाजारात दहा रुपयाला मिळते. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कात्री आणि हा साचा आहे. या साच्यावरती लोकरीपासून लहान साईजची मोठ्या साईजची फुलं तयार करता येतात. तर हा साचा आहे. विणकाम करण्यासाठी यापैकी तुम्हाला फक्त तीन गोष्टींची गरज आहे. पहिली म्हणजे ही लोकर, त्यानंतर लागणार आहे विणकामासाठी सुई किंवा ज्याला आपण crochet म्हणतो ते, आणि तिसरी गोष्ट म्हणजे विणकामाची आवड. कलेची आवड असेल तर तुम्ही विणकाम नक्की शिकू शकता. अगदी बसल्या बसल्या गप्पा मारता मारता टी व्ही बघता बघता तुम्ही विणकाम सहज करू शकता आणि अगदीच कमी साहित्यामध्ये आपण ही कला जोपासू शकतो. मन रमवणारी आणि मनाला भरपूर आनंद देणारी ही कला आहे. तर हा जो लोकरीचा गोल दिसतोय, तर लोकर कशी गुंडाळायची सुरुवातीला ते दाखवते. विणकाम शिकण्यासाठी सुरुवातीला दहा वाले छोटे बंडल मिळतात ते घ्यायचे आहेत. आणि ज्यावेळी आपल्याला विणकाम यायला लागतं किंवा जास्तीचं विणकाम करायचं असतं त्यावेळी ही अशी लोकर घ्यायची आहे. अशी सोडवून घेतली की आता इथे दोन साईडला किंवा एका ठिकाणी बांधलेली असते ती गाठसुद्धा सोडवून घ्यायची. ही गाठ सोडवून घेतली की ही जी लोकर आहे ती खुर्चीचा जो मागचा भाग असतो त्याच्यामध्ये घ्यायची आहे, म्हणजे लोकर गुंडाळायला सोपी जाते, जेणेकरून एका फ्लोमध्ये गुंता न होता धागा निघत जाईल. आता लोकरीचं जे पहिलं टोक निघेल ते घ्यायचं आहे आणि असं गुंडाळून घ्यायचं आहे आणि लोकर आता गुंडाळायला सुरुवात करायची आहे. आता तुम्ही या पद्धतीनं ही सगळी लोकर गुंडाळून घेऊन असा याचा गोल तयार होतो, किंवा मग असं जमत नसेल तर काय करायचं आहे, असा कागदाचा छोटा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याची अशी घडी घालून घ्यायची आहे.
छोटी घडी घालायची आहे. जे दहावाले छोटे बंडल घेतो त्याच्यामध्ये जास्तीचं विणकाम होत नाही, म्हणून ही अशी लोकर घ्यायची आहे. आता हे लोकरीचं टोक घ्यायचं आहे आणि इथे अशी लोकर गुंडाळायला सुरुवात करायची आहे या पद्धतीनं. धागा गुंडाळत असताना जर एखाद्या वेळेस गाठ बसली किंवा मग धागा कापावा लागला तर अशा वेळी काय करायचं आहे, दोन्ही टोकं अशी जुळवून गाठ मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा जो धागा आहे तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे जो धागा आहे तो सलग गुंडाळला जाईल किंवा सुईमध्ये अडकणार नाही कुठेही आणि जेव्हा आपण विणकाम करत असतो त्यावेळेस आपल्याला थांबावं लागणार नाही. सगळी लोकर गुंडाळून झाल्यानंतर हा गोल इथे तयार होईल या पद्धतीनं. जी लोकर मी तुम्हाला इथे दाखवली तेवढ्या लोकरमध्ये हा एवढा गोल बनतो. तर यापैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीनं तुम्ही लोकर गुंडाळून घ्या. तर हे झालं लोकर कशी गुंडाळून घ्यायची ते आपण बघितलं. आता आपण बेसिक विणकामाची सुरुवात कशी करायची ते बघणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी ही सुई घेतली आहे. सुईचा जो हा मधला चप्पट भाग आहे तो थंबरेस्ट असतो. आता ही सुई पकडताना तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीनं आणि तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीनं सुई पकडायची आहे. सुई पकडताना आता एकतर आपण जसं पेन पकडतो तसं आपल्या हाताला जशी ग्रीप मिळेल त्या पद्धतीनं सुई पकडायची आहे किंवा मग या पद्धतीनं जसं आपण चाकू पकडतो त्या पद्धतीनं सुई पकडायची आहे. जसं तुम्हाला सोपं पडेल, जसा तुमचा हात वळेल त्या पद्धतीनं, कारण ही एक कला आहे आणि प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. आता अशी जसं आपण चाकू पकडतो त्या पद्धतीनं जर आपण विणकाम केलं तर जो आपला जॉईंट आहे त्याची जास्त हालचाल होत नाही. आता यापैकी तुम्हाला ज्या पद्धतीनं सोपं वाटतंय त्या पद्धतीनं तुम्ही सुई पकडायची आहे. तर हे झालं सुईविषयी. आता आपण बघूया धागा कसा पकडायचा. सुरुवातीला लोकरीचं पहिलं टोक करंगळीच्या इथून पहिल्या बोटावरती आणायचं आहे या पद्धतीनं आणि धागा असा फिरवून घ्यायचा आहे. आता हे टोक दोन बोटांमध्ये पकडायचं आहे आणि इथून आपली विणकामाची सुरुवात करायची आहे. धागा पकडण्याची दुसरी पद्धत म्हणजे आपण जो लोकरीचा धागा घेतो तो थोडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता हा धागा पहिल्या बोटावरती या पद्धतीनं असा एक्स्ट्रा गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे ज्यावेळी आपण विणकाम करत असतो त्यावेळी बोटावरून आपल्याला धागा अलगद सोडता आला पाहिजे आणि जसं आपण विणकाम करत जातो तसं तसं तो धागा थोडा थोडा सोडत जायचा आहे. गुंडाळून घेतलेला धागा संपला की पुन्हा बोटावरती धागा गुंडाळून घ्यायचा आहे आणि विणकाम कंटिन्यू करायचं आहे. आता यापैकी तुम्हाला जी सोपी पद्धत वाटते त्या पद्धतीनं तुम्ही धागा पकडायचा आहे. तर ही झाली विणकामाविषयी आणि विणकामाच्या साहित्यांविषयी बेसिक माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. पुढच्या भागामध्ये आपण crochet कसे विणायचे आणि विणकामाला सुरुवात कशी करायची ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.